हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक शरीराला थंडावा देणारं ड्रिंक. तर याच्यासाठी आपण घेतलेले आहे थोडेसे बदाम आणि काजू भिजवून ठेवले होते, सब्जाही भिजवला होता. त्यानंतर न गुलकंद, साखर, दूध आणि रोज सिरप घेतलेला आहे. आणि यानंतर काही ड्रायफ्रूट नंतरवर आपण गार्निशिंगसाठी यूज करणार आहोत. अगदी थोड्याशा मटेरियलमध्ये आणि झटपट होणारं ड्रिंक आहे हे. चला तर यासाठी अगोदर आपण एक मिक्सर जार घेतलेला आहे. त्यामध्ये आपण हे सगळं जे दूध आहे ते पोर करून घेऊयात. आपण यामध्ये सगळ्या गोष्टी ॲड करणार आहोत आणि मग मिक्सरमधून काढून एकजीव करून मग ही ड्रिंक आपण तयार करणार आहोत. चला तर आता आपलं दूध ॲड करून झालेलं आहे. त्यामध्ये मी थोडंसं आता रोज सिरप ॲड केलेलं आहे. आता जे आपण दूध टाकलेलं आहे ते एकदम चिल्ड आहे. आपल्याला थंड ड्रिंक बनवायची आहे, त्यामुळे तुम्ही घरगुती उकळलेलं दूध असेल तरी त्याला पुन्हा फ्रीजमध्ये थंड करून यूज करू शकता. दूध पॅकेटचंच वापरावं असं काही नाही, शक्यतो घरगुतीच दूध वापरावं. आता यामध्ये मी टाकलेलं आहे भिजवलेले आपले ड्रायफ्रूट्स. त्यानंतर ना शुगर टाकते आहे आपल्या चवीनुसार. आता शुगर थोडीशी जपून टाकायची, कारण आपण गुलकंद वापरणार आहोत, ते सुद्धा स्वीट आहे. गुलकंद शरीराला खूप जास्त थंडावा देईल या उन्हाळ्यामध्ये. त्यानंतर ना आपण सब्जाही यामध्ये घालणार आहोत. ठीक आहे, रोज सिरप. या सगळ्याच गोष्टी अशा आहेत की ज्या तुमच्या शरीराला थंड ठेवण्याचं काम करतील. चला तर ह्याच्यामध्ये भरपूर असं गुलकंद ॲड केलं, कारण ऑलरेडी आपण जो सिरप बनवतोय किंवा जे सरबत बनवतोय ते ॲक्च्युली गुलकंद सरबतच बनवतोय, त्यामुळे मग त्याचं कंटेंट भरपूर असलं पाहिजे, त्यामुळे फ्लेवर येईल. चला आता आपण आदूचा ग्लास तर रेडी करूया. त्यासाठी दोन तीन छोटेसे बर्फाचे क्यूब टाकलेले आहेत. त्यानंतर आता मी सब्जा ॲड करते आहे. ॲक्च्युली बर्फ आपल्याला वाटतो तो थंड आहे, पण तो थंड नसतो, तो शरीर खूप उष्ण असतो, शरीराला उष्णता देतो. त्यामुळे शक्यतो जमलं तर ते स्किप करायचं. आता हे व्हिडिओसाठी हवं होतं त्यामुळे मी एक छोटे दोन तीन क्यूब मी यूज केले. आता थोडं रोज सिरप टाकलेलं होतं आणि त्यानंतर ना मी यामध्ये आपण रेडी केलेलं जे ज्यूस होतं ते पोर केलं. आता आपण या ठिकाणी आपले जे ड्रायफ्रूट कटर आहे किंवा स्लायसर आहे त्याने थोडंसं ड्रायफ्रूट्सने गार्निशिंग करून घेऊया, म्हणजे एकदम मस्त होईल. तुम्ही जे ऑलरेडी दुधामध्ये ड्रायफ्रूट्स भिजून घातलेले आहे, बदाम किंवा काजू, तर त्याने त्याचा जो फील किंवा त्याचं जे आपण म्हणतो टेस्ट ऑलरेडी उतरलेली आहे आपल्या शेकमध्ये. हे आहे आपलं गुलकंद शेक. आता हे आदूसाठी मी रेडी करून ठेवलेलं आहे. आता आपला जो मेन डिस्प्लेचा ग्लास आहे तो आपण भरून घेऊया. चला तर मग आता पुन्हा एकदा आपण एक ग्लास घेतलेला आहे. आता यामध्ये आपण पुन्हा एकदा ही प्रोसेस रिपीट करूयात. छान असा मस्त एक ड्रिंक जो आपल्या शरीराला या उन्हाळ्यात थंडावा देईल असं तयार करूयात. यामध्ये मी थोडेसे आईस क्यूब ॲड केलेले आहेत. त्यानंतर पुन्हा एकदा आता मी त्याच्यामध्ये सब्जा ॲड करते आहे. सब्जा आता हा उन्हाळ्यामध्ये डेली कंझ्युम केलाच पाहिजे, कारण खूप जास्त हीट बाहेर वाढलेली आहे. आपल्या शरीरातली जी हीट आहे ती कमी करायला सब्जा आपल्याला मदत करेल. त्यानंतर ना थोडं गार्निशिंगसाठी पुन्हा एकदा मी त्याच्यामध्ये रोज सिरप ॲड केलेला आहे.
आणि आता आपण यामध्ये टाकूयात आपलं तयार केलेलं गुलकंद सरबत. तर मस्त असं झालेलं आहे सरबत टेस्टला. तुम्ही नक्की घरी एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला खूप जास्त आवडेल हे. आता याच्यामध्ये मी थोडंसं ड्रायफ्रूटने गार्निशिंग करते आणि then आपलं सरबत ड्रिंक करण्यासाठी रेडी आहे. कशी वाटली रेसिपी मला नक्की कळवा. अगदी थोड्याशा सामग्रीमध्ये एकदम छान असं ड्रिंक घरच्या घरी तयार होईल आणि एकदम तुमच्या शरीरासाठी सुद्धा ते खूप उपयोगी आहे अशा पद्धतीचं, कारण त्याच्यात गुलकंद, सब्जा, ड्रायफ्रूट्स, दूध या सगळ्या गोष्टी गेलेल्या आहेत. चला तर मग कशी वाटली रेसिपी मला नक्की कळवा आणि रेसिपी आवडली असल्यास घरी ट्राय करून बघायला विसरू नका. आपल्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रेसिपीज ट्राय करायला विसरू नका. ह्या ज्या रेसिपी येत आहेत नक्की ट्राय करून बघा आणि तुमचा फीडबॅक द्या की तुम्हाला रेसिपी कशी वाटली. चला तर मग आता भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.